काका, तुमचं नाव सांगा.
तानाजी माणिकराव देशमुख.
तुम्ही काय करता व्यवसाय?
काय शेतीच बघतोय.
शेती अ, परवडते का आता? आताच्या ज्या महागाईच्या काळामध्ये, या सगळ्या गोंधळामध्ये शेती परवडते असं तुम्हाला वाटतंय का?
सध्या कसं झालंय, शेतीला उत्पादन बी आहे पण त्याला त्याला पुढे भावच मिळत नाहीत. आणि रोजंदारी म्हणा, मग स्त्री पुरुषाची ग- हमाली म्हणा किंवा इतर ट्रॅक्टर ही सगळे वो- ज्या पटीनं वाढले त्या किमती खताच्या म्हणा, त्या पटीनं शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही.
सगळेजण हाच मुद्दा अ, मांडतात पानगावमध्ये, शेताच्या भावाला, अ, शेताच्या मालाला भाव नाही, दुधाच्या मालाला भाव नाही.
नाही, बोलाय.
सरकारने काय करावं असं तुम्हाला वाटतंय?
सरकारनं निदान कमीत कमी बाबा हमी भावानं डायरेक्ट खरेदी करीत नाही. खरेदी कसं करतंय, माल विकून व्यापाऱ्याच्या दावणीला गेला की माल मग खरेदी करते, ती बी थोडं, हा, ती बी काय सर सर्रास खरेदी करीत नाही. हा, कुठं सर्रास खरेदी करतय माल? आपण म्हणतो आता हरभऱ्याचं उघडलंय, ह्याचं उघडलंय, नाही शक्य नाही. किती दहा पाच टक्क्याचं घेतय. शेतकरी अडचणीत आहे. शेतकऱ्याच्या नावानं घोषणा आहे त्या, प्रत्यक्षात काही नाही. जीएसटीच्या रूपानं आपलं किती जाते आपल्या शेतकऱ्याचं? एक खताचं पोतं घ्यायचं म्हणलं तरी जीएसटी किती बसते? काय आपण साधी चप्पल घ्यायची म्हणलं तरी जीएसटी आहे. आणि काय आपल्याला लाडकी बहीण कुठं काय काय हातात मोबदला काय आहे? शेतीला ज्याचा बाबा घरून एखादी सर्व्हिसला आहे किंवा एखादा पूरक उद्योग आहे तोच शेतकरी आहे. ज्या शेतकऱ्याला वीस एकर जमीन आहे पण कुठलाही दुसरं नाही, शेतीशिवाय अन्य मार्ग नाही, त्याचं भागत नाही. हा,
म्हणजे रोजंदारी वाढलेली आहे आणि बाकीच्या अ, खताच्या, बी बियाणाच्या या सगळ्या अ, जर हिशोब केला तर शेती कुठंतरी तोट्यात आहे असंच म्हणायला का हरकत नाही.
तोट्यातच आहे. एखादा माल ज्याला भाव राहतोय, अरे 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 कांदा एवढा गेला, त्यावेळेला शेतकऱ्यापाशी कांदा नसतो, थोडा असतो. हा, आणि ज्या वेळेला भरपूर आला त्या वेळेला मग टाकून येऊन बारदाण्याच्या सहित विकत येऊन रिकामं करणं पैसे नाही, असं बी परिस्थिती आहे. आता कांद्याला भाव आहे, कुठं कांदा येतो कोणापाशी?
आता या वर्षी पाऊस काळ देखील चांगला झालेला आहे, परंतु सोयाबीनचा पूर्ण तुटवडा भासला तर त्याचं पण थोडस फटका बसणार शेतकरी.
लय फटकान. सोयाबीनचं तर कुठं काय चार हजारात काय भाव आहे, किती किमती, बा- काढणीला किती, पेरायला किती, ह्याला किती, आणि राहतंय काय? काय राहत नाही, काय नाही. शेती ही नुसता आधारस्तंभ झालाय, काही नाही. शहरी लोकांनी माल पुरवठा ब- आयात करून सरकार पुरवतंय. अजून डाळी तुरीच्या आहेत तर डाळी डाळी खरी आणल्या बाहेरनं. हा, पूर्ण सगळ्यात कोणतंही शासन येऊ द्या, पूर्ण शेतकऱ्याकडे काही नाही, दुर्लक्ष, वंचित आहे शेतकरी. बोलताना बळीराजा, शेतकरी राजा. हा,
कृषी प्रधान भारत देश मानला जातो, परंतु या कृषी प्रधान भारत देशामध्ये जर शेतकऱ्याची अशी व्यवस्था
काही नाही, अजिबात काही नाही. <clears throat>
पाहिलं की आपण कृषीप्रधान अ, देश म्हणला जातो, परंतु कृषीप्रधान देशामध्ये जर शेतकऱ्याच्या अशा व्यथा असतील ज्या की अगदी बारीक बारीक आहेत, म्हणजे इवन शेती मजुरापासून पाहिलं तर अ, त्यांच्या रोजंदारीपासून पाहिलं तर आणि त्यांच्या उत्पन्नाच्या भावापासून पाहिलं तर कुठंतरी शेती आज देखील तोट्यात आहे असंच म्हणावं लागेल.